महाराज जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
थोडं मागवा तुम्ही काका.
विद्यार्थी स्वागत करत आहे. विद्यार्थ्यांनी
आता सगळे वर घ्या या.
छत्रपती शिवाजी.
त्या विधानसभेत उभे राहण्याचा एकच मानस आहे की ज्यावेळेस आम्ही मराठवाडा सामाजिक फाउंडेशन एक दा बऱ्याच वर्षापासून अस्तित्वात आणलेली ही संस्था आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही फिरतो, काही अडीअडचणी आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडीअडचणी आल्या, म्हणून आम्ही आबासाहेब टरफले आमचे संस्थापक अध्यक्ष याच्या नात्यानं त्यांनी एक आमचा विचार घेतला की बा आपल्याला कुठलंही कार्य करायचं असेल तर राजकीय वलय असल्याशिवाय कुठलंही काम होत नाही, म्हणून आम्ही येणारी दोन हजार चोवीसची विधानसभा हिंगोलीसह अख्ख्या मराठवाड्यातल्या शेहेचाळीस जागा लढवण्याचा आमचा मानस आहे. तरी याच्याबद्दल आम्ही लवकरात लवकर निर्णय तुम्हाला कळवू. नियोजन मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे आज मराठवाडा कौटुंबिक सामाजिक स्नेह मेळावा आपण स्पष्ट मूर्ती मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून आपण बघतोय आम्ही नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनतर्फे कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही हिंगोली या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवला आहे. त्या कर्मा कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे सन्माननीय आदरणीय संस्थापक आबासाहेब टरफले, त्याचबरोबर मराठवाडा सामाजिक प्रदेश अध्यक्ष डी एस कातारे साहेब असे आमची कोर कमिटी सर्व या ठिकाणी आवर्जून त्यांनी वेळात वेळ काढून दिल्या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जेवढं मतदारसंघ हा हिंगोली जिल्ह्यातून प्रत्येक गावातून स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या उत्स्फूर्तेनं आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने प सगळे कार्यकर्ते म्हणा, सगळे मतदारसंघातील लोक म्हणा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि या कार्यक्रमातलं त्यांनी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गावकऱ्याचे, सर्व हिंगोली जिल्ह्यातील मतदारसंघाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या विधान.